नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका अशा नेत्याबद्दल ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक खळबळजनक क्रांती घडवली. एका साध्या ऑटो रिक्षा चालकापासून ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा प्रवास हा प्रेरणादायी आहे आणि ज्याच्या धाडसी निर्णयाने संपूर्ण शिवसेनेची दिशा बदलली, ज्याने कार्यकर्त्यांच्या हक्कांसाठी बंड पुकारलं आणि विकासाच्या नव्या अध्यायाची सुरुवात केली. होय, मी बोलतोय एकनाथ संभाजी शिंदे यांच्याबद्दल, ज्यांना आज महाराष्ट्र लाडका भाऊ म्हणून ओळखतो. चला सुरुवात करूया त्यांच्या जन्मापासून. 9 फेब्रुवारी 1964 रोजी सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील डेरेताम या छोट्याशा गावात एका सामान्य मराठा कुटुंबात एकनाथ शिंदे यांचा जन्म झाला. त्यांचे वडील संभाजी शिंदे आणि आई गंगूबाई शिंदे, ज्यांचा त्यांच्या जीवनावर खूप प्रभाव पडला. कुटुंबाची आर्थिक स्थिती सामान्य असल्याने लहानपणापासूनच मेहनतीचे संस्कार मिळाले. नंतर कुटुंब ठाण्यात स्थलांतरित झालं, जिथे एकनाथजींनी मंगला हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधून इयत्ता 11वीपर्यंत शिक्षण घेतलं. पण घरच्या आर्थिक अडचणींमुळे शिक्षण थांबवावं लागलं आणि त्यांनी ऑटो रिक्षा चालवण्यास सुरुवात केली. ठाण्याच्या रस्त्यांवर दिवसभर धावत जावत, प्रवाशांना घेऊन फिरत, पोट भरण्यासाठी मेहनत करत, पण मनात नेहमी मोठी स्वप्न ठेवत. कल्पना करा मित्रांनो, ते दिवस किती कठीण असतील. सकाळी लवकर उठून रिक्षा चालवायची, रात्रभर थकवा असूनही उद्याच्या चांगल्या दिवसांची आशा आणि या संघर्षातूनच त्यांच्यातील नेते जन्माला आला. ठाण्यातील वागळे इस्टेट भागात ते राहत होते
आणि तिथेच त्यांना शिवसेनेच्या विचारधारेने आकर्षित केलं. 1980च्या दशकात शिवसेनेचे दिग्गज नेते आणि ठाणे शहराचे शिवसेना प्रमुख धर्मवीर आनंद दिघे यांच्या संपर्कात आले. दिघे साहेबांनी एकनाथजींना ओळखलं, त्यांच्या मेहनती आणि प्रामाणिकपणाची दखल घेतली आणि त्यांना शिवसेनेत सामील करून घेतलं. सुरुवातीला ते कामगार सेनेचे नेते म्हणून काम करू लागले, स्थानिक कामगारांच्या समस्या सोडवत, आंदोलने करत आणि 1984मध्ये ते शिवसेनेच्या शाखाप्रमुख बनले. मित्रांनो, हे पद मिळवणं सोपं नव्हतं. त्यासाठी रात्रंदिवस कार्यकर्त्यांसोबत राहणं, लोकांच्या समस्या ऐकणं आणि शिवसेनेच्या तत्वांसाठी लढणं आवश्यक होतं. त्यानंतर 1997मध्ये ते ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. पहिली निवडणूक जिंकली आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास वेगाने पुढे सरकला. 2001मध्ये ते महापालिकेत घरातले नेते झाले आणि दुर्दैवाने त्याच वर्षी त्यांचे गुरु आनंद दिघे यांचं निधन झालं, ज्याने एकनाथजींना खूप धक्का बसला. पण दिघे साहेबांच्या वारशाला ते पुढे नेले. ठाणे शहरात शिवसेनेचा गड मजबूत केला, कार्यकर्त्यांना एकत्र ठेवलं आणि 2002मध्ये ते ठाणे महापालिकेचे विरोधी पक्षनेते झाले. मग आली 2004ची विधानसभा निवडणूक. ठाणे मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि तेव्हापासून त्यांचा विजयी रथ थांबलाच नाही. 2009मध्ये कोपरी पाचपखाडी मतदारसंघातून निवडणूक जिंकली. 2014, 2019 आणि 2024मध्येही सलग विजय मिळवले. जणू म्हणजे मतदारांचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
ते कधीच हार मानणारे नव्हते आणि या काळात त्यांनी शिक्षण पूर्ण करण्याचाही प्रयत्न केला. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून BA पदवी मिळवली आणि 2023मध्ये DY Patil विद्यापीठाने त्यांना मानद डॉक्टरेट म्हणजेच D.Litt बहाल केली. हे दाखवतं की शिक्षणाची जिद्द कधीही सोडायची नाही. एकनाथजींच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांची पत्नी लता शिंदे नेहमी त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. त्यांचा एकुलता एक मुलगा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, जो ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि 2014पासून कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. 2019 आणि 2024मध्येही तो निवडून आला.
पण मित्रांनो, त्यांच्या आयुष्यात एक खूप दुःखद घटना घडली. 2000मध्ये बोट अपघातात त्यांच्या 11 वर्षांच्या मुलाचा दीपेश आणि 8 वर्षांच्या मुलीचा शुभदा चा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्याने एकनाथजींना मानसिकरित्या पूर्णपणे खचवलं. ते डिप्रेशनमध्ये गेले. पण याच कठीण काळात गुरु आनंद दिघे यांनी त्यांना सावरलं, राजकारणात अधिक सक्रिय केलं, जबाबदाऱ्या दिल्या आणि म्हणूनच एकनाथजी अधिक दृढ झाले. हे दुःख त्यांना लोकसेवेसाठी अधिक प्रेरित करत गेलं. राजकीय कारकिर्दीत 2005मध्ये ते ठाणे जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख झाले. 2014 ते 2019पर्यंत देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. ऑक्टोबर ते डिसेंबर 2014मध्ये विरोधी पक्षनेते म्हणूनही काम केलं आणि 2019मध्ये उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये ते शहरी विकास, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री झाले. काही काळ गृहमंत्रीपदही सांभाळलं. या काळात त्यांनी कोरोना महामारीत ठाणे जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केली. ऑक्सिजन प्लांट उभारले, आरोग्य सुविधा वाढवल्या आणि लोकांना दिलासा दिला. पण मित्रांनो, खरा वळण आला 2022मध्ये, जेव्हा शिवसेनेत अंतर्गत असंतोष वाढला, कार्यकर्त्यांचा अपमान होत असल्याचं दिसलं, पक्षाच्या मूळ हिंदुत्व तत्वांपासून दुरावल्याचं वाटलं आणि एकनाथ शिंदे यांनी 21 जून 2022 रोजी 39हून अधिक आमदारांसह बंड पुकारलं. सुरतला गेले, नंतर गुवाहाटीला आणि महाविकास आघाडी सरकारविरोधात मोर्चा उघडला. हे बंड इतकं नाट्यमय होतं की संपूर्ण देशाचे लक्ष महाराष्ट्राकडे लागलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित झाले आणि 29 जूनला उद्धवजींनी राजीनामा दिला. 30 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे 20वे मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि भाजप शिवसेना शिंदे गट युती सरकार स्थापन झालं. हे क्षण ऐतिहासिक होते, जणू म्हणजे राजकारणातला एक थरारक चित्रपट. या बंडाला उद्धव गटाने फसवणूक म्हटलं, कायद्याच्या लढाया लढल्या, पण 17 फेब्रुवारी 2023 रोजी निवडणूक आयोगानं शिंदे गटाला खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं. 4 फेब्रुवारी 2024ला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांना पक्षाचे खरे नेते मान्य केलं आणि त्यानंतर शिंदे गटानं पक्षावर पूर्ण नियंत्रण मिळवलं. मुख्यमंत्री म्हणून 2022 ते 2024 या काळात एकनाथजींनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. मुंबईत कॉन्क्रीट रस्ते बांधले, ज्याने रस्त्यांची गुणवत्ता वाढली. लाडकी बहीण योजना सुरू केली, ज्याने महिलांना आर्थिक सहाय्य मिळालं.
मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केले. ठाणे आणि मुंबईत पाणीपुरवठा प्रकल्प हाती घेतले, जसे की काळू धरण, रस्ते, पूल, मेट्रो लाईन्सचा विस्तार केला, आरोग्य सुविधा मजबूत केल्या, कोरोनानंतरच्या अर्थव्यवस्थेला गती दिली आणि प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन समस्या सोडवल्या, ज्यामुळे त्यांना कार्यकर्ता मुख्यमंत्री आणि लाडका भाऊ ही ओळख मिळाली. उदाहरणार्थ, ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ती स्वतः प्रयत्न करत होते आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाने 7 जागा जिंकल्या, जे भाजपच्या 9 जागांच्या तुलनेत चांगली कामगिरी होती आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला. 5 डिसेंबर 2024 रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री बनले आणि 9 डिसेंबरला एकनाथजी विधान परिषदेचे नेते झाले. आज सप्टेंबर 2025मध्ये ते उपमुख्यमंत्री म्हणून शहरी विकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत. नुकत्याच अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागात ते सक्रिय आहेत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मदतीची मागणी केली. ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 1252.99 कोटींच्या तरतुदीला मान्यता दिली. वाहतूक कोंडीसाठी MMRDA तज्ज्ञ समिती नेमली. स्मार्ट आरोग्य केंद्रे, स्मार्ट शाळा, सौर ऊर्जा प्रकल्प, पर्यटन विकास, जसं की 39 पर्यटन स्थळांचा आराखडा आणि एक्सप्लोर ठाणे ॲप, छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठासाठी 80 कोटी आणि काळू धरणाच्या कामाला गती देण्याचे निर्देश दिले. याशिवाय पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या UNGAतील वक्तव्यावर एकनाथजींनी खणखणीत उत्तर दिलं, लांडग्याने सिंहाची कातडी घातली तरी सिंह होत नाही, जे दाखवतं त्यांचं राष्ट्रप्रेम आणि स्पष्टवक्तेपणा. आणि त्यांचं एक्स अकाउंट 21 सप्टेंबर 2025ला हॅक झालं, ज्यात पाकिस्तान आणि तुर्कस्तानचे ध्वज पोस्ट झाले, पण ते तात्काळ सावरले. विवादांबद्दल बोलायचं तर बंडानंतर उद्धव गटाने त्यांच्यावर फसवणुकीचे आरोप केले. फंड वाटपाच्या मुद्द्यावर टीका झाली. राहुल गांधींनी मतदार यादीतील अनियमिततांवर बोललं तेव्हा एकनाथजींनी बिनबुड म्हणून उत्तर दिलं. पण हे सर्व असूनही ते विकासावर लक्ष केंद्रित करतात, शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी मदत करतात आणि पूरग्रस्तांना आधार देतात. सांस्कृतिकदृष्ट्या ते नवरात्रोत्सवात सक्रिय असतात. पुण्यात स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे नवरात्र फेस्टिवलला भेट दिली, ड्रमवादक गिरीश विश्व यांचं कौतुक केलं आणि ठाण्यात दिघे साहेबांच्या परंपरेप्रमाणे उत्सव साजरा करतात. तसेच डोंबिवलीत रासरंग 2025 सारख्या कार्यक्रमांना प्रोत्साहन देतात. चित्रपट जगताही त्यांचा उल्लेख आहे. 2022च्या धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांच्या जीवनात एकनाथजींच्या योगदानाचं चित्रण आहे आणि 2024मध्ये धर्मवीर 2मध्ये त्यांनी कॅमिओ केला. जणू म्हणजे त्यांचं जीवनच एक प्रेरणादायी कथा आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा हा प्रवास सांगतो की साध्या सुरुवातीपासूनही तुम्ही मोठे होऊ शकता.
ऑटो रिक्षातून मुख्यमंत्री भवनापर्यंत जाणं हे धाडस आणि मेहनतीचं फळ आहे. ते कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा आहेत. शिवसेनेच्या खऱ्या आत्म्याला जागवलं आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी नेहमी तत्पर आहेत. आज 60 वर्षांच्या वयातही ते सक्रिय आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रगती करतोय. ही कथा तुम्हाला कशी वाटली? एकनाथ शिंदे यांच्या कोणत्या निर्णयाने तुम्हाला सर्वाधिक प्रभावित केलं? बंडकी विकास योजना? कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. जय महाराष्ट्र, जय हिंद.